इकडे पंचवीस जानेवारीला जरांगेंची पायी दिंडी वाशीमध्ये प्रवेश करणार आहे. एपीएमसी वाहतूक शाखेच्या हद्दीमध्ये जरांगेंच्या ताफ्यासह त्यांचा मुक्काम असेल. जरांगेंच्या पायी दिंडीच्या पार्श्वभूमीवर वाशीतल्या वाहतुकीमध्ये थोडा बदल झालाय. पंचवीस जानेवारीला संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असेल आणि राहण्या खाण्याची विशेष सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मराठा आंदोलनासाठी एपीएमसी मध्ये वॉर रूम सुद्धा तयार आहे.
अ, येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजे उद्या नवी मुंबई शहरामध्ये Manoj jarange पाटील लाखो करोडो मराठा बांधवांच्या समवेत या ठिकाणी दाखल होत आहेत. यांच्या राहण्याची व्यवस्था जी आहे, त्यांची जेवणाची व्यवस्था आहे, आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ए पी एम सी मार्केटमध्ये केलेली आहे. सर्व A P M C market प्रशासन असेल, माथाडी कामगार असतील, व्यापारी असतील, माथाडी कामगार अ, संघटना ज्या आहेत अ, त्या असेल, सर्व सगळ्यांचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी ए पी एम सी मार्केटमध्ये लाभतं आहे.
आणि पायी दिंडी नवी मुंबईत आल्यानंतर त्याच्या व्यवस्थेसाठी काय तयारी करण्यात आलेली आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. मराठा आरक्षणाच्या मोर्चाचा मुक्काम नवी मुंबईत असणार आहे. नवी मुंबईच्या एपीएमसी मध्ये Manoj jarange आणि त्यांचा मोर्चा असेल. एपीएमसी मार्केटची एकशे पंच्याहत्तर एकर जागा या मोर्चासाठी वापरण्यात येणार आहे. नवी मुंबईत मुक्कामासाठी मराठा समाजाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. विविध भागात राहण्याची, जेवणाची, पार्किंगची विशेष सोय करण्यात आली आहे. एपीएमसी मार्केट बंद ठेवून आंदोलकांसाठी ते खुलं ठेवलं जाणार आहे. एपीएमसी मध्ये महिलांना राहण्याची आणि जेवणाची वेगळी विशेष सोय असेल. एपीएमसी प्रशासन, पोलीस, मराठा समन्वयक, पालिका अधिकारी हे संपूर्ण व्यवस्था पाहणार आहेत. नेरूळ, बेलापूर, वाशी मधली मैदानं मोर्चासाठी वापरण्यात येणार आहेत. मोर्चासाठी पाम बीच मार्गाचा वापर करण्यात येईल. तर जय्यत तयारी उद्या नवी मुंबईत धडकणाऱ्या या भगव्या वादळासाठी करण्यात आली आहे.